तर आपण पाहतोय आताची दृश्य, एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण Saam टीव्हीवर पाहतोय. चिंचपोकळीमध्ये इमारतीला एका आग लागलेली आहे. त्या इमारतीतून आता धुराचे लोट येताना दिसत आहेत आणि अग्निशमन दलाच्या गाड्या आता तिथे पोहोचलेल्या आहेत. आता या आगीमध्ये नेमकी जीवितहानी किती झालेली आहे हा प्रश्न उपस्थित होतोय आणि तिथे आता काही उपाययोजना केल्या जात आहेत काय असाही सवाल उपस्थित होतोय. याच याच संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी भरत मोहोळकर. तर भरत, काय सांगाल, आता तिथे काय नेमकी परिस्थिती आहे?
आदिती, आपण जर पाहिलं तर हा जो भाग आहे चिंचपोकळी हा अत्यंत वर्दळीचा भाग आहे आणि या भागामध्ये सेलसेट ट्वेंटी सेव्हन नावाची बिल्डिंग आहे. या बिल्डिंगला भीषण आग लागलेली आहे आणि या आगीच्या ठिकाणी आता अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झालेल्या आहेत.
जी जी
मुंबईमध्ये अनेक ठिकाणी वारंवार आगीच्या घटना घटना घडत आहेत. त्यातच आता चिंचपोकळी सारख्या अत्यंत महत्वाच्या असलेल्या मुंबईतील भागामध्ये ही आग लागलेली आहे आणि त्यामुळे मुंबईतील अग्निसुरक्षेवर आता मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
जी जी
सध्या जर आपण पाहिलं तर अजूनही अधिकृत अशी माहिती मिळाली नाही की आग का लागलेली आहे. मात्र सध्या जी दृश्य आपण पाहत आहोत त्यामध्ये भीषण आगीचं स्वरूप हे प्रचंड भीषण असल्याचं सुद्धा आपल्याला दिसतंय. आदिती,
जी तर आता नेमकी काय माहिती समोर येते की जीवितहानी किती झाली आहे किंवा या इमारतीत नेमके किती लोक राहत आहेत, त्या ज्या मजल्यावर आग लागली आहे तिकडचे सगळे लोक सुरक्षित आहेत का?
अग्निशमन दलाकडून या सगळ्या प्रकारावरती नियंत्रण मिळवण्याचा, आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
जी
त्यातील त्या बिल्डिंगमधील जे रहिवासी आहेत त्यांना सुद्धा बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. अजून अधिकृत अशी माहिती मिळाली नाही की या बिल्डिंगमध्ये किती लोक राहतात आणि किती लोकांना बाहेर काढण्यात आलेलं आहे.
जी अग्निशमन दलाच्या एकूण किती गाड्या तिथे दाखल झाल्या आहेत?
अग्निशमन दलाच्या दोन गाड्या त्या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत, आणखी गाड्या त्या ठिकाणी मागवण्यात येत असल्याची माहिती समोर येते.
जी भरत, तर ही घटना नेमकी किती वाजता घडलेली आहे आणि आतापर्यंत त्यावर काय काय अपडेट्स आहेत?
आदिती, या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर वीस मिनिटापूर्वी ही घटना घडलेली आहे. सध्या त्या ठिकाणी अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झालेल्या आहेत. अग्निशमन दलाकडून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत की ही आग कशा पद्धतीने विझवता येईल आणि त्यासाठी अग्निशमन दल प्रयत्न करत आहे. दुसरीकडे रहिवाशांना बाहेर काढण्यासाठी सुद्धा प्रयत्न सुरू आहे.
जी जी धन्यवाद भरत दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. तर आपण पाहतोय चिंचपोकळीत इमारतीला आग लागली आणि अग्निशमन दलाच्या गाड्या तिथे दाखल झालेल्या आहेत. आता तिकडे किती जीवितहानी झालेली आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. किती लोकांना वाचवण्यात यश येत आहे हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.